Audio Jungle. Audio Jungle.
Ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव तालुका या ठिकाणी असलेले माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शेवगाव, विभाग शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये नंबर नसलेली फोर व्हीलर पांढऱ्या रंगाची गाडी ही आढळून आले आहे. ही गाडी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब ही गाडी कशासाठी वापरतात? ही गाडी यांची नाही तर ही गाडी कोणता पोलीस अधिकारी किंवा कोणता पोलीस कर्मचारी वापरत आहे? कशासाठी? ही नंबर नसलेली गाडी कोणत्या गुन्ह्यामध्ये वापरतात? ही गाडी गुन्हेगार पकडण्यासाठी वापरतात का? ही गाडी गुन्ह्यामध्ये पकडली आहे का? जर ही गाडी गुन्ह्यामध्ये पकडली आहे तर ही गाडी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये कशासाठी लावली आहे? ही गाडी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये किंवा इतर पोलीस स्टेशनमध्ये जमा केली का नाही? ही गाडी अवैध धंदे करणाराकडून हप्ते गोळा करण्यासाठी वापरतात का? ह्या गाडीवर शेवगाव पोलीस स्टेशन हे कारवाई का करीत नाही? कायदा फक्त नागरिकांसाठीच आहे का? पोलीस अधिकारी व पोलिसांसाठी नाही का? असे कित्येक प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित आहेत. तसेच ह्या गाडीची चर्चा पूर्ण शेवगाव तालुक्यामध्ये शहरांमध्ये चालू आहे. तरी माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी केली नाही तर माननीय डॉक्टर बी. जी. शेखर पाटील, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक निरीक्षक यांनी करावी, अशी मागणी अहमदनगर जिल्ह्यामधील शेवगाव तालुक्यामध्ये शेवगाव शहरांमध्ये नागरिकांकडून होत आहे. तसेच याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.